Akola महानगरपालिकेची पहिली सर्वसाधारण सभा गोंधळाने भरली. शहरातील स्वच्छता, कंत्राटे आणि प्रत्येक प्रभागासाठी बजेट वाढ यावरून सत्ताधारी आणि विरोधी नगरसेवकांमध्ये जोरदार वादविवाद सुरू झाला. प्रशासनाऐवजी सत्ताधारी भाजप नगरसेवक विनोद मापारी यांनी उत्तर देण्यास विरोधकांनी जोरदार आक्षेप घेतल्याने वाद वाढला. काँग्रेस, वंचित बहुजन आघाडी आणि ठाकरे गटातील नगरसेवकांनी याला नियमांचे उल्लंघन म्हटले आणि निषेध केला. स्वच्छता कंत्राटात आर्थिक अनियमितता असल्याचा आरोप विरोधकांनी केला आणि प्रशासनाकडून स्पष्टीकरण मागितले, तर सत्ताधारी पक्षाने हे आरोप निराधार असल्याचे सांगत फेटाळून लावले. काही काळ सभागृहातील परिस्थिती इतकी तणावपूर्ण झाली की सदस्य एकमेकांना भिडले आणि जोरदार वादंग सुरू झाला. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी हस्तक्षेप केल्यानंतर परिस्थिती नंतर नियंत्रणात आली असली तरी महापालिकेच्या पहिल्या सभेत अशा संघर्षामुळे प्रशासकीय कामकाजावर अनेक प्रश्न उपस्थित झाले.